भारतीय जनता पार्टी आयोजित आधार कार्ड शिबिर होतं, डोमिसाईल दाखल्याचं शिबिर होतं, ज्येष्ठ नागरिक ओळखपत्र आणि एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये विमा योजना होता. या अ, शिबिराचं आयोजन आम्ही चोवीस जानेवारी ते तीस जानेवारी अ, इतक्या दिवसांसाठी केलं होतं आणि आज शेवटचा दिवस आहे. दिवेकरांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या कॅम्पला लाभलेला आहे. अनेक अ, अनेक लोकांनी या योजनेचा फायदा घेतलेला आहे आणि भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही प्रयत्न करू की या प्रकारचे शिबिर अजून यापुढे आम्ही आमच्या अ, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आयोजित करणार आहोत.
अ, विशेष म्हणजे अ, मुलींनी स- मुलींमध्ये जास्त सुकन्या समृद्धी योजना, बऱ्याच मुलींनी सुकन्या समृद्धी योजनेच्या माध्यमातून खाते चालू केलेले आहेत. त्याचबरोबर आधार कार्डच्या माध्यमातून आपण एक ते पाच वयोगटातील लहान मुलांसाठी मोफत आधार कार्ड दिलेले आहेत. त्या त्याचा सुद्धा अनेक अ, लहान मुलांच्या अ, पालकांनी प्रत्यक्षपणे इथे येऊन या शिबिराचा लाभ घेतलेला आहे. भारतीय जनता पार्टी ही नेहमीच दिवेकरांसाठी काही ना काही योजना ज्या त्यांच्या म्हणजे कोणत्याही डॉक्युमेंट्स अभावी ज्या अपुऱ्या असतात त्या नेहमी त्यांच्यासाठी आणत असतात आणि यानंतर सुद्धा भारतीय जनता पार्टी असे अनेक उपक्रम राबव राबवणार आहे. धन्यवाद.
कॅम्पच्या माध्यमातून दिव्यातील भरपूर सुकन्यांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. आधार कार्ड बरेच लोकांचे अपडेट झाले आहेत. पाच वर्षाखालील मुलांना भरपूर म्हणजे पाचशे ते सहाशे मुलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. पुन्हा पाचशे एकोणपन्नास रुपये भरून, वर्षाला पाचशे एकोणपन्नास रुपये भरून जी इन्शुरन्स दहा लाखाचा विमा योजना जी आयोजित केलेली, त्याच्यात त्या त्यामध्ये सुद्धा भरपूर लोकांनी सहभाग घेतलेला आहे. ज्येष्ठ नागरिक प्रमाणपत्र, डोमिसाईल सर्टिफिकेट अशा अनेक योजना या शिबिराच्या माध्यमातून जनतेला उपलब्ध झालेल्या आहेत.
मैंने सर्च किया,
मी दिवा विभागातील जनतेला आवाहन करेन, अशाच प्रकारचे शिबिर आम्ही यापुढे देखील राबवणार आहोत भारतीय जनता मंडळाच्या माध्यमातून.
नया डाला ना.
तर त्या योजनांचा लाभ दिव्यातील रहिवाशांनी घ्यावा.